ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आपला विषय चालू आहे की इतके वर्ष उपासना, भजन, देवाची प्रार्थना करून सुद्धा देव आपली सगळ्याच इच्छा पूर्ण का करत नाहीये, किंवा आपण इतक्या वर्षात दुःखमुक्त का झालेलो नाहीये. मागच्या आठवड्यातल्या व्हिडिओमध्ये आपण नारदांची एक छानशी गोष्ट बघून सतत देव आपली इच्छा पूर्ण का करत नाहीये, त्यामागे त्याचा काय हेतू आहे ह्याचा एक पॉइंट ऑफ व्ह्यू बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नारदांसारखीच आपली इच्छा सुद्धा पूर्ण न केल्याने काही काही वेळेला आपण आपल्या सद्गुरू माऊलींवर नाराज होतो, चिडतो, रागावतो. क्वचित प्रसंगी काही जणांच्या भक्तीत गढूळपणा येतो आणि भक्तीत गढूळपणा आल्यामुळे काही जण नेम बंद करतात, उपासना बंद करून टाकतात. तरीसुद्धा प्रेमळ अशा गुरुमाऊली आपल्या म्हणजे भक्ताच्या हिताचं असेल तेच करतात. प्रसंगी त्याच्यासाठी वाईटपणा घेण्याचं पण काम करतात. माझ्या आजीचं एक सुंदर गाणं मला इथे आठवतंय. माझे हित ते मजन कळले, सद्गुरुराये वो दाखविले, मार्ग दाखविला भक्तीचा सोपा, ओम नमः शिवाय मंत्र जपा, माझे हित ते मजन कळले. अशा आपल्या सगळ्याच भक्तांचं आपल्याला हित कळत नाहीये आणि तेच हित सद्गुरुराय दाखवतायत असं ह्या गाण्यात सांगितलेलं आहे. आणि तसंच त्या गोष्टीमध्ये आपण मागच्या आठवड्यात बघितलेलं आहे. आता आजच्या व्हिडिओचा विषय पण फार महत्त्वाचा आहे की आपण म्हणतो बघा की वारंवार एखाद्यावर संकट येतात, दुष्काळात 13वा महिना, किंवा संकट आली की एका पाठोपाठ सोबतीने येतात असं आपण म्हणतो. तर अशा ज्या भक्तावर वारंवार बॅक टू बॅक संकट येत आहेत आणि त्याचं निवारण होत नाहीये, मग अशा वेळेला देवाची कृपा आहे का अवकृपा आहे, हा आज आपण सुंदर विषय बघण्याचा प्रयत्न करूया. तो विषय बघताना एक छानसं उदाहरण घेऊयात. समजा आपला मुलगा अतिशय हुशार, टॅलेंटेड आहे, पण तो अभ्यास करत नाहीये, तो उनाडक्या करतोय, तो वेगळ्या मार्गाला गेलाय. तर आत्ता शिक्षणात आईवडिलांना काय वाईट वाटत असतं की आईवडिलांना कळत असतं की आत्ता शिक्षणाचं वय आहे, ते वय एकदा निघून गेल्यावर अंगात हुशारी असून सुद्धा करिअर होऊ शकणार नाही, करिअर स्पॉईल होईल आणि त्याच्यामुळे आपल्या मुलाचं नुकसान होईल.
त्यामुळे त्याचे आई वडील अभ्यास कर म्हणून त्या मुलाच्या मागे लागतात. पण कोणत्या मुलाच्या मागे लागतात? ज्या मुलामध्ये ती कपॅसिटी आहे किंवा ती हुशारी आहे. एखाद्याला अभ्यासात गतीच नाही आहे, अंगात हुशारीच नाही आहे, तर त्याच्या मागे त्याचे आई वडील फारसे लागू शकत नाही. पण ज्या मुलाच्या अंगात हुशारी आहे तो बोर्डात येऊ शकतो, पण आत्ता अभ्यास करत नाही आहे आणि शिक्षणाचे दिवस वाया गेले की पुढे रडायची वेळ येईल याचं त्याला आत्ता भान राहत नाही आहे, त्याचं ज्ञान त्याला नाही आहे आणि म्हणून तो त्या गोष्टींमध्ये वाहून जात आहे. हे बघून त्यावेळेला त्याची आई सतत कठोर बोलतीये, त्याला अभ्यास करायला प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या केसमध्ये त्या उनाड मुलाला शाळेतल्या किंवा कॉलेजच्या किंवा बोर्डाच्या परीक्षा म्हणजे मोठं संकट वाटतंय बघा. ते संकट का वाटतंय की कुसंगतीमुळे किंवा अभ्यास करायला पाहिजे, अभ्यासाचं महत्त्व न कळल्यामुळे, ह्याचं ज्ञान नसल्यामुळे किंवा त्या मुलाला त्याच्या अंगातली हुशारीचं जाणीव नसल्यामुळे परीक्षा हे संकट वाटत आहे. पण एकदा आई वडिलांनी त्याची जाणीव करून दिली आणि त्याला त्याच्या अंगातली हुशारी कळून त्या परीक्षा दिल्याने किंवा करिअर घडल्याने आपलं काय कल्याण होणार आहे ह्याचं रिअलायझेशन, ह्याचं भान, ह्याचं ज्ञान झाल्यावर त्याला परीक्षा हे संकट वाटत नाही. म्हणजे थोडक्यात परीक्षारूपी संकटाला जर संपूर्ण ताकदीने, नियमित अभ्यासाने अभ्यास करून हिमतीने जर त्या उनाड विद्यार्थ्यांनी परीक्षेला तोंड दिलं, फेस केलं, तर उत्तम करिअर हे फळ त्याला नक्की मिळू शकतं. अगदी तसंच वारंवार संकट येणाऱ्या भक्ताला खरं म्हणजे भगवंताला मिठी मारायची, त्याला जवळ करायचं आहे, त्याला खड्ड्यात जाऊ द्यायचं नाही आहे. आणि ह्यासाठी हे इशारे तो करत आहे, ह्यासाठी हे त्याला सिग्नल्स देत आहे. त्याला खड्ड्यात जाऊ द्यायचं नाही म्हणून म्हणजे मागच्या आठवड्यात बघितलेला पॉइंट, माया के जाल में फसा वीरान हो गया. मग देवाला काय बघवत नाहीये? पॉइंट नंबर 1 आहे, त्या आई वडिलांना हुशार विद्यार्थ्याचं जसं अभ्यास न करणं बघवत नाहीये, तसं देवाला आपल्या पुण्याई असलेल्या, पुण्याईचा साठा असलेल्या भक्ताने खोटं खोटं अशाश्वत असलेलं सुख मागितलेलं बघवत नाही. भगवंताला त्याला खरीखुरी BMW द्यायची, पण भक्त मला नोकरी नाही, माझ्या मुलाचं लग्न होत नाही, मुलीला मूल नाही, या अशाश्वत गोष्टी पूर्ण करण्यासाठी हट्ट करत आहे, म्हणजे खेळण्यातली BMW मागण्याचा प्रयत्न करत आहे. आणि पूर्व पुण्याई असलेल्या, पुण्याईचा साठा असलेल्या भक्ताला, खरं म्हणजे देवाला खेळण्यातली BMW देण्यात काही रस नाही आहे, त्याला खरोखरची BMW द्यायची आहे. आणि म्हणून तो आत्ता शॉर्ट टर्म इच्छा पूर्ण करत नाहीये, तो आपले लॉंग टर्म गोल अचीव करण्यासाठी देव प्रयत्न करत आहे. इथे देवाला त्या गोष्टीतल्या मुलासारखं काय बघवत नाहीये आपलं, की आपल्या अंगात हुशारी आहे. हुशारी कसली? पुण्याईचा साठा आहे. पण त्या हुशारीचा फायदा आपण आपलं करिअर घडवण्यासाठी करून घेत नाहीये, त्याचं आपल्याला भान नाहीये आणि त्याचं देवाला वाईट वाटत आहे. मग त्या गोष्टीतल्या मुलासारखी हुशारीची जाणीव त्याचे आई वडील जसं त्याला भानावर आणतात, अगदीच तसंच देव आपल्याला आपल्या अंगातल्या हुशारीची म्हणजे पुण्याईची जाणीव करून देते. पण त्या मुलाचे आई वडील जसे त्याला समोरून जाणीव करून देऊ शकतात, तसं देव प्रत्येक भक्ताला चतुर्भुज रूपाने प्रगट होऊन जाणीव करून देऊ शकत नसल्याने परमपूज्य आई सांगायच्या तसं आपल्याला भानावर आणण्यासाठी देव चिमटे काढतो. म्हणजे वारंवार एका पाठोपाठ एक आपल्यावर संकट आणतो. त्या संकट येणाऱ्या संकटावरनं त्याला आपल्याला सांगायचं आहे की आता तरी भानावर ये, त्या क्षणिक सुखाच्या BMWच्या खोट्या खेळण्यातल्या BMWच्या मागे न लागता खरी BMW मिळवायचा प्रयत्न कर. मग खरी BMW मिळवायचं म्हणजे आयुष्याचं ध्येय काय आहे? तर कबीरजी म्हणतायत, खाया पिया सुख से सोया, इनो में क्या रे कमाया. मग आयुष्याचं ध्येय काय? कमल मुख राम भजन कुदिया. समर्थ रामदास सांगतायत, नर देहासी आलिया प्राणी, जो राम वदेना वाणी, काळ पाडील त्यासी धरणी, सोडविता नाही कोणी. ध्येय काय? तू भज रे भज रे भज रे मानवा या रघुवीरा.
आणि हे ध्येय जर तू विसरलास तर काळ पाडील त्यासी धरणी, किंवा दुर्लभ नरतनु गेल्यावरती पडशील पस्ताई. आता वारंवार संकट देव का आणतो त्याचा एक मुद्दा आपण बघितला की आपल्या आयुष्याचं ध्येय जे आपण विसरलेलो आहे ते आपल्या लक्षात आणून देण्यासाठी. दुसरं म्हणजे आपल्याकडे हुशारी आहे, भवसागर तरून जाण्याची पुण्याई आहे, पण आपल्यात कपॅसिटी असून आपण शॉर्ट टर्म प्रॉफिट घेण्याच्या नादी लागलोय, पण देवाला आपल्याला कॅपिटल गेन मिळवून द्यायचा आहे, म्हणजे मोठा फायदा करून द्यायचा आहे. आणि वारंवार संकट येऊन आपल्याला आपल्याकडे योग्यता आहे हे आपल्याला त्याला दाखवून द्यायचंय. मग आता ही योग्यता आहे ह्याचा आपल्याला विसर पडलाय, म्हणून तो आपल्याला भानावर आणून देण्यासाठी, ते रिअलायझेशन करून देण्यासाठी संकट आणतोय. आणि नुसतीच संकट आणत नाहीये तर त्याचं निवारण पण पटकन करत नाही. आता वरील गोष्टीमध्ये आई वडिलांनी मुलाला त्याची जाणीव करून दिल्यावर दोन पॉसिबिलिटीज आहे. एक म्हणजे चांगला अभ्यास करून तो चांगलं करिअर घडवून आपल्या आयुष्याचं कल्याण करून घेईल, किंवा दुसरी पॉसिबिलिटी आहे आईने दिलेल्या इशाऱ्यांकडे, सिग्नल्सकडे दुर्लक्ष करून तो आपल्या आयुष्याची माती करून घेईल, हुशारी असून सुद्धा. म्हणजे कर्मदरिद्रीपणा झाला अक्षरशः. अगदी तसंच आपल्या बाबतीत पण दोन पॉसिबिलिटीज आहेत. जेव्हा भक्तावर वारंवार बॅक टू बॅक संकट येतात तेव्हा पुण्याईचा साठा असलेल्या कॅपेबल भक्ताला संकटरूपी देवाचे इशारे ओळखून एक तर एक पॉसिबिलिटी आहे की वेळीच सावध होईल तो भक्त आणि देवाला संपूर्ण सरेंडर होईल, संपूर्ण शरण जाईल. म्हणजे म्हणेल की तू काय करशील ते माझ्या हिताचंच आहे, तू माझं अहित कधीच करणार नाहीस किंवा तू माझं अकल्याण कधीच करणार नाहीस. हा विश्वास असणं म्हणजे अभ्यास करून एक्झाममध्ये पहिलं येणं, बोर्डात येण्यासारखं आहे. आता असा देवाचा विश्वास संपादन करून जो बोर्डात पहिला येईल म्हणजे देवाचा लाडका होईल, त्याचं आयुष्य किंवा त्याचं भवितव्य उज्ज्वल असेल हे वेगळं सांगणं नकोच. आता दुसरी पॉसिबिलिटी काय आहे त्या उन्हाळ मुलासारखी, की त्या उन्हाळ मुलासारखंच आपली पूर्वपुण्याई असून सुद्धा संकटरूपी देवानी पाठवलेल्या संकटरूपी इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करत, देवावर अविश्वास दाखवत किंवा प्रसंगी भक्तीत गढूळपणा जर आला तर त्याची पुढे काय गती होते अशा भक्ताची.
पुनरपि जनन पुनरपि मरण पुनरपि जननी जठरे शयन, म्हणजे परत त्याला जन्म मरण चक्रात अडकण्याची वेळ येते. अविद्येचा पूरवेगी पोसरेना बोसरेना, कल्पना सुसरीची मिठी तुटेना. आणि असं जर परत त्या चक्रात आपल्याला अडकायचं नसेल, त्यामध्ये वाहून जायचं नसेल, तर धरी सद्गुरूचे पाय तुझला नेतील उतरून. मॉरल काय आहे की अढळ श्रद्धा, दृढ विश्वास आणि नियमित उपासना हे वारंवार येणाऱ्या संकटाला भेदायचं उत्तम सोल्युशन, उत्तम उपाय आहे. आता गंमत बघूया. त्या उन्हाळ मुलाला जशी आई घालून पाडून बोलतीये, रागावतीये, मारतीये, अभ्यास करत नाही म्हणून, पण ती त्याची फजिती मात्र बघत नाही. तेच लेकरू जर अभ्यास करायला लागलं, उद्या जागरण करायला लागलं, तर त्या आपल्या लेकराबरोबर त्याला कंपनी द्यावी, त्याची झोप होत नाहीये, त्याच्यासोबत बसावं, त्याला झोप येऊ नये म्हणून आपण मदत करावी म्हणून आई जशी जागरण करते किंवा त्याला ज्या ज्या वेळेला जे जे काही खायला प्यायला हवं असेल ते प्रेमाने प्रोव्हाइड करते, अगदी तसंच आपली गुरुमाऊली सुद्धा आपल्यावर जरी काय म्हणतो आपण की अलर्ट करण्यासाठी, आपल्याला भानावर आणण्यासाठी संकट पाठवत असली तरी त्या संकटामध्ये मजा बघत नाही बरं. जमेल तिथे त्या परिस्थितीमध्ये आपली भोग, आपले संकटे सुसह्य करण्याचा प्रयत्न करते, पावलोपावली सोबत राहते, आपली काळजी घेते आणि त्या संकटाची झळ कशी कमी लागेल ह्याची सुद्धा जबाबदारी घेते. भक्ताला कायमच जवळ करण्यासाठी, घेण्यासाठी, मिठी मारण्यासाठी, त्याची तयारी करण्यासाठी म्हणूनही वारंवार संकट येतात असं समजायला काही हरकत नाही. परंतु ती शेवटच्या क्षणाला तारण्यासाठी, आता बुडतोय असं वाटलं तर तारण्यासाठी सुद्धा धावत येते, त्यावेळेला कायमचं सुखी करते, आपल्याला जवळ घेते, कुरवाळते. आता अशा वारंवार येणाऱ्या संकटांना जर आपण ज्ञानाचा शूल समजलं आणि असा ज्ञानाचा शूल सद्गुरू जर आपल्यावर उगारत असतील तर दृढ विश्वासाने जो त्यातनं पार होतो तो बोर्डात येतो आणि ज्याचा विश्वास त्यावेळेला डळमळतो ना तो अविद्येच्या पुरात वाहून जातो. मग मात्र नाईलाजाने आपल्या हातात खेळण्यातली BMWच येईल हे नक्की लक्षात ठेवा. आता सद्गुरू जे काही करतो ते आपल्या चांगल्यासाठी आहे याची एक सुंदर गोष्ट आपण आज परत बघूयात. नारदांसारखीच ही गोष्ट पण खूप सुंदर आहे बरं.
एकदा काय होतं, कैलासावर भगवान शंकर आणि पार्वती माता बोलत बसलेले असताना त्यांना वाटतं की रोज भक्त आपल्या दर्शनाला येतात, आज आपण भक्तांच्या दर्शनाला जावं. म्हणून भगवान शंकर एक साधू पुरुषांचा वेश धारण करतात आणि पार्वती माता पण साध्वीचा वेश धारण करून पृथ्वी तलावर येतात आणि पहिल्याच एका घरात जातात. श्रीमंताचं घर असतं, मोठा बंगला, भरपूर गाड्या घोडे सगळे काही असतं आणि तो श्रीमंत मनुष्य बाहेर एका आराम खुर्चीवर सुपारी खात बसलेला असतो. त्याला भगवान शंकर साधू पुरुषाच्या रूपात म्हणतात की माझ्या देवाची पूजा व्हायची आहे, तर देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी एक 100 ग्रॅम दूध मला मिळेल का? त्यावर तो श्रीमंत शेठजी जो असतो तो भगवान शंकरांना म्हणजे त्या साधूंना शिव्या द्यायला लागतो. तो म्हणतो, धडधाकट असून सुद्धा भिका मागायला लाज वाटत नाही का? पुढच्या घरी जा किंवा काही नोकरी धंदा करून मग दूध खरेदी करून मग देवाला नैवेद्य दाखवा. आणि असं फुकटचं भिका मागून घेतलेलं दूध, दुधाने देव प्रसन्न होणार आहे का, वगैरे वगैरे तो शेठजी साधुरूपी शंकरांना बोलतो. पार्वती मातेला फार राग येतो, पण शंकरजी म्हणतात की भक्तांचं दर्शन घेतल्याशिवाय भक्तांच्या दर्शनाची मजा येणार नाही. म्हणजे आधी चटके सहन केल्याशिवाय मग सावलीतलं सुख अनुभवण्यात जी मजा आहे तीच मजा इथे आहे म्हणे. पण त्या शेटजीच्या घरातनं जाताना शंकरजी काय म्हणतात, नारायणांना प्रार्थना करतायत की हे श्रीहरी, ह्याची श्रीमंती 100 पटीने वाढवा. आता मात्र पार्वती मातेंना नवल वाटतं. पार्वती माता म्हणतात, ज्या ज्या शेटजीनी तुम्हाला 100 ग्रॅम दूध देण्यास नकार दिला आणि वर 100 शिव्या दिल्या, त्याची 100 पटीने श्रीमंती वाढवायला तुम्ही सांगताय, हे मला ह्याचं आश्चर्य वाटतंय. त्यावर शंकर भगवान म्हणतात, चला पुढे जाऊया. आणि गंगेच्या किनारी असलेल्या एका गावामध्ये एका झोपडीमध्ये येतात. तिथे एक भक्त असतो, तो त्याच्या आईसोबत राहत असतो आणि दिवसभर भजन, उपासना, आईची सेवा ह्यामध्ये तो निमग्न असतो. त्याच्याकडे एक गाय असते आणि ती गाय जेवढं काही दूध, ती गाय वयोवृद्ध असते बरं, देशी गाय, आणि वयोवृद्ध झालेल्या देशी गायी या पाव लिटर, अर्धा लिटर एवढंच दूध देतात. त्यातली नवीन म्हणजे जी वयोवृद्ध झालेली नाही अशी गाय सुद्धा देशी गाय 5 ते 6 लिटर दूध देते. ज्या 20-25 लिटर दूध देतात त्या देशी गायी नाही बरं का. आता ही वयोवृद्ध झालेली गाय जेमतेम अर्धा 1 लिटर दूध देतेय आणि त्याच्यावरच यांचा उदरनिर्वाह म्हणजे त्याच्यावरच ह्यांचं पोट पाणी सगळं अवलंबून आहे.
आता काय होतं, शंकरजी साधू पुरुषाच्या रूपात येतात आणि त्या शेठजीप्रमाणेच या भक्ताकडे सुद्धा, गरीब भक्ताकडे दुधाची याचना करतात की 100 ग्रॅम दूध माझ्या देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी मिळेल का? त्याच्यावर त्या दिवशी त्या गायीने अर्धा लिटर दूध दिलेलं असतं. ते अर्धा लिटर दूध, संपूर्ण दूध तो भक्त शंकररूपी साधूंना देऊन टाकतो. आता हे बघून शंकर प्रसन्न होत आहेत आणि परत विष्णूंना प्रार्थना करतायत की हे श्रीहरी, या माझ्या लाडक्या भक्ताची आई आणि गाय दोन्ही घेऊन जा. हे ऐकून मात्र पार्वती माता आता चिडतायतच थोड्याशा आणि शंकरांना म्हणतायत की ज्याने 100 ग्रॅम दूध दिलं नाही पण 100 शिव्या दिल्या त्याला 100 पटीने धन मिळावं असं तुम्ही प्रार्थना केलीत, आणि ज्याने संपूर्ण दूध तुम्हाला अर्पण केलं त्याचं सगळं घेऊन जायला तुम्ही सांगताय, हा कोणता न्याय आहे भगवंता, म्हणजे मला समजत नाहीये, असं पार्वती माता शंकरांशी वाद घालताय. त्या गरीब भक्ताकडे पार्वती माता म्हणतायत, जगायला किंवा मनातलं काही हितगुज करायला फक्त आईच आहे आणि गाईच्या दुधाशिवाय खायला पण काही नाहीये. असं असताना सुद्धा ते दोन्ही तुम्ही हिरावून घेताय याचं मला नवल वाटतंय. मग शंकरजी म्हणतायत की अगं त्या हुशार विद्यार्थ्याची, माझ्या लाडक्या भक्ताचा सगळा वेळ हा आईची आणि गाईची सेवा करण्यात जात आहे. आता त्याला पूर्ण वेळ त्याचा उपासनेला मिळून त्याने देवाची प्राप्ती करून घ्यावी म्हणून मी त्याला हा आशीर्वाद दिलेला आहे. तू समजून घ्यायचा प्रयत्न कर. आणि ज्याने आपला अपमान केला आहे त्याला अजून 100 पटीने संपत्ती देण्यामागचं कारण तो अजून त्या संपत्तीच्या मदात बेधुंद होऊन, म्हणतो आपण त्याला भान राहणार नाही आणि त्यात वाहून जाऊन तो अजून महापाप करील आणि नरकात जाईल, म्हणून मी त्याला धन दिलंय. ते धन म्हणजे माझा आशीर्वाद नाही आहे, असं पार्वती मातेचा गैरसमज शंकरजी दूर करतायत. अगदी पार्वती मातेसारखंच आपण सुद्धा देवाचा हेतू समजू न शकल्याने त्याच्यावर अविश्वास दाखवून आपलं अकल्याण करून घेतोय. ही मॉरल ऑफ the story या गोष्टीवरनं आपण नक्की बघू शकतो. मग तुम्ही मला एक प्रश्न विचाराल की मी सतत आजारी आहे, मला मुलबाळ नाही, मला नोकरी नाही, मी बेकार आहे, किंवा माझं लग्न ठरत नाहीये, किंवा मी कर्जबाजारी आहे, किंवा माझ्या मिस्टरांची तब्येत बरी नाही, किंवा माझा मुलगा वाममार्गी आहे. आता हे न देण्यात किंवा ही संकट दूर न करण्यात माझं कल्याण कसं काय आहे असा तुम्हाला प्रश्न पडलेला असेल.
पण त्याला पुण्याई असलेल्या म्हणजे भगवंताला पुण्याई असलेल्या भक्ताचा उद्धार करायचा आहे. त्यासाठी त्याला रिअलाईज काय करून द्यायचंय की हा सगळा संसार म्हणजे हे जे काही तू क्षणिक सगळं काही मागत आहेस ते अशाश्वत आहे, ते खोटं आहे, ते एका सेकंदात भंग पावणारं आहे, ते आपण म्हणतो तसं शाश्वत नाहीये आणि हा संसार सगळा खोटा आहे. याचं भान करून देऊन आपल्याला विरक्त करण्यासाठी देवाची ही सगळी योजना आहे. ही सगळी संकटांची मालिका आपल्यावर येत आहे. धन दौलत और माल खजीना देखत है सपना, अकेला ही आवे अकेला ही जावे, साथ नहीं कफना, समझ मन कोई नहीं अपना. आता ह्या संसाराची क्षणभंगुरता, तो खोटा आहे हे पटवून देण्यासाठी वारंवार दुःख येते, कारण ते पटवून दिल्याशिवाय आपण देवाकडे जाणार नाही आहोत. आणि अशी वारंवार संकट आल्यामुळे आपल्याला उबग येईल आणि आपल्याला विरक्ती प्राप्त होऊन आपण देवाकडे जाऊ, असं त्यापाठी देवाचा उद्देश आहे. आता ज्याच्यावर कृपा होईल त्याला भगवंत स्वतःलाच देऊन टाकतायत. मग भगवंतच जर आपल्याला मिळाले कायमचे तर तिथे दुःखाला स्थानच राहणार नाही. म्हणून मॉरल ऑफ the story आजच्या विषयाची, देवाने संकट दूर केलं तर ते आपल्या कल्याणासाठी होतं म्हणून दूर केलं, आणि समजा देवाने आपलं संकट दूर केलं नाही तरी सुद्धा ते आपल्या कल्याणासाठीच आहे असा जो विश्वास ठेवेल तो ह्यामध्ये जिंकला असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्यातनं आपण अजून एक लक्षात ठेवूया, दुर्लभ नर देहाची प्राप्ती पुन्हा न मिळे हा कल्पांती, ऐसा विवेक आणुनी चित्ती गुरु शिवरा रे अपुलासा देव करा रे. आणि हा विवेक आपल्या चित्तात राहण्यासाठी वारंवार तो आपल्याला अलर्ट करत आहे संकटांच्या रूपाने. आणि त्या संकट येत असताना सुद्धा जो देवावरचा विश्वास दृढ ठेवेल, डळमळू देणार नाही, त्या भक्तावर देव कृपा करील आणि कायमचं सुख समाधान देईल, ह्यात शंकाच नाही. त्यामुळे वारंवार ज्या भक्तावर संकट येत असतील त्यावर देवाची कृपा होण्याची वेळ जवळ आलेली आहे असा अर्थ नक्की काढा आणि आपला दृढ विश्वास ठेवून आपण त्या परीक्षेत पास होण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.